हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्हाला कळालंच असेल की आम्ही कुठं आलो आहे. तर आम्ही आलतो डीमार्टमध्ये, थोडीफार शॉपिंग करायची होती आणि ह्या काकूंबरोबर आणि त्यांची ही मुलगी आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि सारखी त्यांच्यात बघा खेळायला वगैरे जाते. मग ते येत होते तर चला म्हटलं आपण पण थोडंफार असं बाहेरून फिरून आलं की जरा फ्रेश वाटतं. आणि अन्वीचा हेअरकटसुद्धा करायचा होता, जे की मी गेल्या वेळेस इथूनच केलता डीमार्टच्या बाहेर. तिथं छान केलता बरं का डी हे हेअरकट. पण बघूया आता, आधी म्हटलं काय घ्यायचं आहे ते घेऊया आणि नंतर जाताना मग अन्वीचा हेअरकट वगैरे करूया. तर चला बघू शकताय काय काय छान छान असं आहे. आणि डीमार्टमध्ये आलं की मग अशाच छोट्या मोठ्या गोष्टींचा गोष्टी आपण घेतो, वस्तू घेतो आणि त्याचंच खूप मोठं बिल होतं असं होतं. पण असं डीमार्टमध्ये कसं फ्रेश वस्तू असतात आणि डिस्काउंटसुद्धा खूप सारा असतो. तर आता इथं पण बिस्किटावरती आठ रुपये नऊ रुपये, म्हणजे दुकानापेक्षा खूप छान असं आपल्याला जसं परवडेल असं छान होतं बिस्किटसुद्धा, डिस्काउंट वगैरे. आणि मोठं मोठं पॅक घ्यायचं म्हटलं तर अजून खूप सारा डिस्काउंट भेटतो. पण अन्वीला म्हटलं आता छोटे छोटेच घे, कारण गावी वगैरे जायचे आणि काय बिस्किट एवढं कोण आवडीने आमच्या घरात तर खात नाही, फक्त अन्वी क्रीमचं वगैरे खात असती. तर मग तिला म्हटलं तुला जे पाहिजे ते घे, पण छोटे पॅकेट घे, कारण बिस्किटसुद्धा चांगले नसतात, नंतर मग कप वगैरे होतो. त्यामुळे अन्वीसुद्धा एवढी बिस्किटाला नादिक नाही, फक्त तिला क्रीमचं वगैरे अधूनमधून बिस्किट खायला. तर आता एवढे बिस्किट घेतले तर बघा हे नाही म्हटलं दहा पंधरा दिवस असेच घरात पडते. तर असं होतं, जे खाते तेच मी घेत असते. आणि चहासोबत वगैरे आता चहा तर बंदच केला आहे आमच्या घरात. आता हा ह्या महिन्यात तर मला वाटते चहाच बनला नाही, त्यामुळे बिस्किट वगैरे घेण्याचा काही प्रश्नच येत नाही. तर बघूया आता चला काय काय घेतोय ते आणि सर्व काय काय घेतलंय ते घरी गेल्यानंतर तुम्हाला सर्व व्यवस्थित असं दाखवेन मी.
तर मला छोटंसं असं बकेट म्हणजे बादली घ्यायची होती प्लॅस्टिकची. तर इथं छान छान होते आणि खरंच डीमार्टमधले क्वालिटीसुद्धा छान असते बादल्याची, बकेट वगैरे. आणि छोटा असं हे पण घ्यायचं होतं, पण तसं क काय घमेल्यासारखं नसतं का ते घ्यायचं होतं टप, पण तो काही छोटा नव्हताच, पण फक्त मग हेच घेतलं मी, बादलीच घेतली. आणि असा मोठासुद्धा एक टप घ्यायचा आहे, जे की कपडे वगैरे धुताना सोपं पडतं आणि पाणीसुद्धा खूप ह्याच्यामध्ये बसतं. बघूया, असंच एक एक वस्तू हळूहळू घेतली. आणि आता घ्यायचं म्हटलं ना तर न्यायचा खूप मोठा प्रॉब्लेम येतो आणि जाताना खूप आमच्या अपघात झाले, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. कारण काय होतं, घरची गाडी किंवा आपल्यासोबत कोण गाडी घेऊन आलं असेल, टू व्हीलर असली तरी चालतं, पण असं रिक्षाने वगैरे नेतानाही खूप हे होतं, आपल्याला त्रास होतो. कारण रिक्षा काही डीमार्टपर्यंत येत नाही, आपल्याला थोडंसं बाहेर जावं लागतं चालत. मग त्यामुळे हे पिशव्या वगैरे, त्यामुळे जास्त मी डीमार्टमध्ये येण्याचं हेच का न येण्याचं हेच कारण आहे की हे वजं कोण न्यायचं आणि कसं घ्यायचं हेच खूप मोठा प्रश्न पडतो मला. त्यासाठी मी किराणा दुकानातून माल भरते, जेणेकरून ते घरपोच आपला जे काही माल आहे किराणा माल ते क देते त्यासाठी.
पण मम्मा, मला असं घेते का?
हां घेऊ.
हे ह्याच्यात
प्लॅस्टिकमध्ये नाही चांगलं ठे राहत बा चपाती भाजी.
छान होता.
ग हां गरम खराब होते मग. तुझे टीचरच सांगते
गरम नाही घ्यायचं.
प्लॅस्टिक नका घेऊ म्हणते.
मग कोणचं घेऊ?
असले बॉटल घेऊ तुला आपण.
असलं ना चांगलं. हा.
हे बघ, हे बघ, असं दाबलं ना असं उघडतं.
हा. हा, सोपं आहे मम्मा.
कधी घ्यायचं?
अं, जेव्हा स्कूल चालू झालं.
हां ठेव ठेव इथं फुटल.
मम्मा, असली थांब, मला बघू दे ना. हे दाबायचं.
हम्म
ओ.
स्कूल चालू झाली ना मग घे.
अरे ते
दाबायचं जोरात. हां ठेव.
वाव. मम्मा, आता मला अं, हे डब्बा बघू का? मम्मा, असला डब्बा घ्यायची का मला?
आता नाही घेणार बाळा मी.
मम्मा, त्या दिवशी मी ना असं डब्बा घेते त्या दिवशी बरं का.
हां हम्म बर.
असं डब्बा घेते त्या दिवशी. प्लास्टिकचा आहे का?
हम्म तुझ्याकडे आहे ना तसल्या स्टीलचं पाहिजे ग.
जाऊ दे, सगळे सगळे आणते मम्मा.
बरं आणू घेऊ आपण स्कूल चालू.
हा, अगं आधी आपण असलंच आणते.
बर चल ये. तर इथं बघा ताटं खूप छान छान. आणि डीमार्टमध्ये कशी भांडी खूप अशी जाड असतात बरं का, वजनसुद्धा खूप असतं, त्यामुळे थोडेसे महाग असतात पण बरं पडतं. आणि इथंसुद्धा मी असे नैवेद्य ठेवण्यासाठी ताट पाहत होते. हे म्हणजे असं पितळच्या सारखं दिसत होतं, फक्त पॉलिश असते वरून, पण छान वाटलं असतं नैवेद्य वगैरे ठेवायला. तर बघूया, त्याची पण किंमत नाही म्हटलं दोनशे रुपये एका ताटाची होती. आणि ताट पण असं छोटंच होतं, असं काही मोठं नव्हतं. थोडंसं असं मोठं असलं की पूर्ण असं जे काही आपण नैवेद्य वगैरे बनवलेलं आहे ते ठेवता येतं, पण बरं होतं ते पण छान वाटत होतं अशा गोल्डन कलरमधून. तर बघूया नेक्स्ट टाईमला आल्यानंतर घेईल. ते नाही घेतलं तर स्टीलचं तर घेणारच आहे सेपरेट नैवेद्यासाठी. तर झालेली आहे आता आमची शॉपिंग करून. शॉपिंग काहीसुद्धा केली नाही, फक्त चार पाच वस्तू घेतल्या असेल. तर आता इथं बिलिंगचं बिलिंग करायसाठी आलतो. आणि खरं म्हणजे तर डीमार्टमध्ये यायचं कारण फक्त हेअरकट होता, पण तो पण काही नाही झाला. तर अशा पद्धतीने आजचा तर दिवस छान गेला. थोडंसं बाहेर आलं की खरंच फ्रेश वाटतं आणि मुलांनासुद्धा छान वाटतं. आणि मी काही आज मला त्रास दिला नाही, जे मी घे म्हणलं तेच तिने घेतलं. त्यामुळे एक आणि तिला जे काही खायला पाहिजे होते खाऊ वगैरे तिला तिच्या मनाने घेऊन दिला. पण खेळणी वगैरे तिला म्हटलं नको आणि खूप खेळणी आहेत, आणि तिनेसुद्धा ते ऐकलं. खूप कधी कधी समजूतदार असं वागते, कधी कधी खूप हट्ट करते असं होतं. तर तिचं चाललेलं मम्मी मला हे घे, स्कूल चालू झाल्यावर ते घे. तर चला आता घरी जातो.
चला काय काय आणले आम्ही डीमार्टमधून ते तुम्हाला दाखवतो. खूप सारी शॉपिंग केली. तर गेलतो फक्त हिचे हेअरकट करण्यासाठी, पण तो काय केलाच नाही. कारण का केला नाही तर गेल्या वेळेस केलता खूप छान त्यांनी, पण आणि के दोनशे रुपये केलता, हां दोनशेच, पण ह्या वेळेस त्यांनी साडेतीनशे, मग खूप वाढवले. म्हटलं फक्त ते राऊंड कट मारायचं होता, जास्त काही वेगळं नव्हतं, तरीसुद्धा त्यांनी खूप प्राईज वाढवली त्याची हेअरकटची.
दे.
त्यामुळे नकोच म्हटलं आपलं इथून करता येईल त्यासाठी नाहीच केली. तर चला अन्वीची काही शॉपिंग जास्तच आहे ह्याच्यामध्ये, माझं काही एवढं मी काहीच घेतलं नाही. आणि खरं म्हटलं तर डी मार्टमध्ये जायचं फक्त एक कारण होतं हेअरकट, दुसरं काही नव्हतं. आणि हे सुद्धा काय किराणा वगैरे मी भरणार आहे आता गावावरून आल्यानंतरच, कारण आता गावी वगैरे जायचे आणि किराणासुद्धा आहे शिल्लक त्यासाठी. तर जे काम करायचं होतं ते झालंच नाही, बाकीचंच आम्ही हे काय शॉपिंग थोडीशी करत बसलो. तर चला तुम्हाला दाखवते काय काय आणलंय. आणि दाखव तुझं आधी दाखव पटपट.
ही आहे चको
हम्म.
आणि याच्यामध्ये कोणची कोण हे हे नाही का चोको आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं आहे.
तिकडं बघून बोल, मोठ्याने बोल. हम्म. आता दुसरं दाखव.
ही आहे माझ्यासाठी एक सुंदर प्लेट. इथे आपण भाजी ठेवू शकतो, भात ठेवू शकतो, काकडी ठेवू शकतो,
आणि
इथं चपाती ठेवू शकतो.
तर ही प्लेट पन्नास रुपयाची आहे. तर हिने हट्ट करून ही प्लेट घेतली की मम्मी मला जेवण्यासाठी जीव वाटतं, आणि मग घे म्हटलं. तर काय हे टिकते का, हातातनं पडलं म्हणजे फुटून ह्याचं काम होतं, त्यामुळे तिला हा दाखव आता.
आणि एक एक एक
केक नाही बाळा, हे बिस्किट आहे, हे केक. अरे घे रे, हे पण केकच आहे, हे पण केकच आहे. आणि मी खूप सारे केक घेतले आणि तिला आज म्हटलं तुला जे खायला घ्यायचे ते घे, कारण खेळणी वगैरे काय नको म्हटलं, खेळणी ठेवण्यासाठी सुद्धा जागा नाही, एवढे तिची खेळणी झाले. तर तिला म्हटलं जे तुला खा खायला खाऊ आवडतो ते घे. मग तिने असे काही केक्स वगैरे घेतलेत आणि बिस्किट बिस्किट वगैरे घेतलेत, ओरिओ हे तर आणि हे चोकोस आणि हे क्लिप, तिला असले क्लिप पाहिजे होते छोटेसे क्लचर, तसले घेतलेत.
आणि हे बघा, ही क्लिप आले.
असे इकडे एक लावायला, इकडे एक लावायला, असं छान दिसतं मॅचिंग ह्याच्यावर. तर हे पण मला वाटते पस्तीस रुपयाचं आहे. तर हे झालं अन्वीची शॉपिंग. तर आता माझी दाखवते. तर हे गुळ आहे घरामध्ये, तुकडे तुकडे जे छोटे छोटे ढेप नसतात का तशा घेतल्यात म्हटलं, कारण रोज मिल्कशेक वगैरे बनवायचं म्हटलं ना साखर वगैरे नाही टाकत, रोज सकाळचं मी बनवते, मग त्यासाठी गूळ होता पण ते मला फोडून टाकावं लागायचं थोडे थोडे तुकडे करून. तर आता हे एक तुकडा टाकला की होऊन जाईल.
म्हणजे तुम्हाला काढून बघायला भेटेल, तरी मी आता तुम्हाला काढून दाखवणार आहे.
तर हे पण मला ऐंशी रुपयाला काय भेटलेलं आहे. नको काढू दाखवू, बरं दाखव. तर विनेगारचे पण बॉटल खूप दिवस झाले ह्या इथं जवळपासच्या दुकानामध्ये नव्हतीच, खूप मोठी होती पण मला छोटी पाहिजे होती, हे एक आणले. दिव्याचं तेल पण संपलेलं तर दिव्याचं तेल आणलं. गेल्या वेळेस किराणा भरलेलं तेव्हा दोन बॉटल आणल्या पण दोन्ही संपल्या, कारण तिथे एक एक दिवा वाढलेला आहे जे की स्वामींच्या पुढं फोटो पुढे मी लावत असते तिथं, त्यामुळे तेल जरा जास्त लागते, त्यामुळे एक आता म्हटलं नंतर मग किराणा भरेपर्यंत ही बॉटल जाईल, त्यासाठी ही एक बॉटल आणलेली आहे दिव्याचं तेल. आणि बऱ्याच बऱ्याच वेळा एका ताईची कमेंट आली की ताई तू दिव्याचं तेल कसं वापरते, तिळाचं वगैरे आहे का?
हे बघा, आणि असं आपण घेतलं आहे
तर हे तिळाचं नसतं, हे फक्त दिव्याचं थोडंफार काय तर मिक्स असेल, तर हेच मी वापरते.
काळं. हे काळं
सगळं कशाला काढलं आणि
काळं नसतं का आपलं
तर किती छान आहेत बघा ना छोटे छोटे क्लच,
लश नाही येते शिफ्ट
<laughs> खूप मस्त आहेत, वाजतात मस्त. बघू बाया बसतेत का कसे, बघू इकडे इकडं.
बघ ना.
हम्म, छान दिसतेत. हम्म, मस्त दिसतंय अगं, काढू का?
मम्मा आता रोज अशी हेअरस्टाईल करते.
हम्म, छान दिसते, ठेव तिकडं. तर हे एक ड्रेन क्लीनरचं दोन आणलेत पाऊच ह्याचे, एक बाथरूममध्ये आणि एक आपल्या बेसिंगला किचनमधल्या. आणि ही एक बादली आणली. ही बादली कशासाठी आणली, काय व्हायचं आता झाडामध्ये पाणी वगैरे टाकायचं म्हटलं ना दुसरं काय भांडच नव्हतं, आणि मग मी ती छोटा मग आहे ना त्यांनीच टाकायचे, मग खूप सारे हेलपाटे व्हायचे किचनमधून त्या झाडांपर्यंत. तर म्हटलं आता ही बादली भरली म्हणजे ह्याच्यातून मगातनं पाणी त्याच्यामध्ये वतता येईल, त्यासाठी ही खास बादली घेतलेली आहे. आणि नव्याण्णव रुपयाला भेटली. आणि डीमार्टमधल्या अशा बादल्या वगैरे खूप दणकटसुद्धा असतात आणि क्वालिटीसुद्धा छान असते. तर हे एक झालं आणि ही एक घेतलेलं आहे. तर बघूया आता ह्याच्यामध्ये काय ठेवते. असे तीन कंपार्टमेंट दिलेत त्याला इथं वेगळं. तर ही मला वाटते मी ड्रेसिंग टेबलमध्येच ठेवेल, कारण तिथं छान ठेवता पण येईल. त्याच्यात कांगवे वगैरे काही छोटे मोठ्या वस्तू असते त्यात. तर ह्याच्यामध्ये चार आहेत कप्पे असे. तर असे मी ठेवून बघूया, ठेवल्यानंतर तुम्हाला सुद्धा दाखवेल. तर अशी होती काही छोटीशी अशी शॉपिंग. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय Bye आणि सर्वांना श्री Swami Samarth.
Bye bye. Shri Swami Samarth.